महानगरपालिकेत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा. सांगली, मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेत महाराष्ट्र दिन उत्साहात साजरा करण्यात आला. महाराष्ट्र दिनी आयुक्त तथा प्रशासक श्री सत्यम गांधी यांनी ध्वजारोहण केले. प्रामाणिक आणि कर्तव्यदक्ष कर्मचारी अधिकाऱ्यांच्या पाठीशी ठाम राहणार, माननीय सत्यम गांधी, आयुक्त भाप्रसे. ध्वजारोहण झाल्यानंतर महापालिकेचे ब्रँड अँबॅसेडर दीपक चव्हाण यांनी राष्ट्रगीत आणि महाराष्ट्रगीत सादर केले. यावेळी सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी महाराष्ट्र माननीय आयुक्त यांनी संबोधित केले. उप उपस्थितांना शुभेच्छा देऊन बोलताना म्हणाले, सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी आपल्या सांगली, मिरज आणि कुपवाड महापालिकासाठी प्रामाणिकपणे, कर्तव्यदक्षपणे काम करून नागरिकांच्या विश्वास संपादन करावा. कर्मचारी अधिकारी यांच्याशी पाठीशी नेहमी उभा राहणार, असे यावेळी ते सांगितले आहे. महानगरपालिका शाळा आयुक्त सत्यम गांधी यांनी अग्निशामक दलाचे परीक्षण केले. सब फाय फायर ऑफिसर विजय पवार यांच्या नेतृत्वाखाली अग्निशामक जवानांनी आयुक्त सत्यम गांधी यांना मानवन मानवंदना दिली. शाळा क्रमांक एक आणि कन्नड शाळा क्रमांक एकोणीसचे विद्यार्थी विविध महापुरुषांच्या वे वेशीत सहभागी झाले होते. यावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ, उपायुक्त शिल्पा दरेकर यांच्यासह अधिकारी कर्मचारी उपस्थित होते. मी सम्यक महाराष्ट्र न्यूजसाठी प्रमोद चिनके, सांगली. अशाच नवीन नवीन बातम्यांसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
महाराष्ट्र दिन आणि कामगार दिवस निमित्ताने मी सर्वांना हार्दिक शुभेच्छा देऊ इच्छितो. आजचा दिवस कामगारांच्यासाठी आहे, त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी आहे, ते राष्ट्र निर्माणमध्ये जे काही सहयोग करत आहे त्याच्यासाठी आहे. आणि महानगरपालिकाच्या वतीने मी सगळे कामगारांना सांगू इच्छितो की तुमचा कॉन्ट्रीब्युशन, तुमचा सहयोग महानगरपालिकासाठी आणि त्याच्यानंतर देशासाठी, महाराष्ट्र राज्यासाठी फार महत्वाचे आहे. कामगारांसाठी जे काही महानगरपालिका किंवा शासनाला करावं लागेल ते आम्ही करायला तयार आहोत. त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी, त्यांच्या आरोग्यासाठी, त्यांच्या कुटुंबासाठी सगळे प्रयत्न आमच्याकडून घेतले जात आहेत. त्याच्यासोबत महाराष्ट्र निमित्ताने महाराष्ट्राचे ऐतिहासिक इतिहास, ऐतिहासिक संस्कृती, छत्रपती शिवाजी महाराजचं योगदान हे सगळे लक्षात ठेवून आजच्या महाराष्ट्राचं जे नाव आहे पूर्ण जगात, पूर्ण भारत भारत देशात, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची शंका नाही. देशाच्या सर्वात जास्त जीडीपी मध्ये कॉन्ट्रीब्यूट करणारा किंवा इन्व्हेस्टमेंट येणारा राज्य आपला महाराष्ट्र राज्य आहे. याच्यासाठी आम्हाला आज असा संकल्प घेतला पाहिजे, राज्याच्या विकासासाठी जे काही करावं लागेल मनापूर्वक करायचं, त्याच्यासाठी इमानदारीपूर्वक जे काही आपला ड्युटी आहे, जे काही आपला रोल आहे ते सगळे पूर्ण करायचं. ह्याच्या व्यतिरिक्त
अग्निशामक दल तीन तीन दैनिक अग्निशामक दल पाचशे तीन चल.